काय करावे बरे? वस्तीतील सार्वजनिक नळ सतत थेंब थेंब वाहताना दिसतो. उत्तर, नगरपालिकेकडे, ग्रामपंचायतीकडे तक्रार करून नळ दुरुस्ती करणाऱ्या माणसाला लगेच बोलावून घेऊ. जरा डोके चालवा. तुमच्या घरात जी व्यक्ती पाणी भरते तिचे श्रम कमी करण्यासाठी काय काय करता येईल? उत्तर, पाण्याचा वापर कमी करून पुनर्वापर कर पुनर्वापर करता येईल अशा ठिकाणी पुन्हा ते पाणी वापरू. पाणी आणण्यासाठी एखादी दुसरी फेरी आम्ही देखील घालू. योग्य की अयोग्य ते लिहा. पहिला, समीरने पाणी पिऊन माठावर झाकण ठेवले नाही. उत्तर अयोग्य. दोन, भांडी विसळलेले पाणी निशा झाडांना घालते. उत्तर योग्य. तीन, नळाला पाणी आले म्हणून सई भरलेला हंडा ओतून देऊन पुन्हा भरायला गेली. उत्तर अयोग्य. रेश्मा सहलीला जाताना पाणी सोबत नेते. उत्तर योग्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अजून कोणते तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल त्याची तुम्ही कमेंटही करू शकता. Thank you.